महत्वाची बातमी आपण पाहतोय. नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले यासह अनेकांना फोन केलेले आहेत आणि आता मंत्रिपदासाठी भाजपकडून Pankaja Munde यांना सुद्धा फोन केलेला आहे. Pankaja Munde या विधान परिषदेच्या सदस्य आहेत, त्यांचे आमदार आहेत आणि त्यांना सुद्धा मंत्रिपदासाठी भाजपनं फोन केल्याची माहिती मिळते. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय, Pankaja Munde यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी फोन केलेला आहे. नितेश राणे, पंकज भोयर यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन केलेला आहे आणि त्याचबरोबर विधान परिषदेच्या आमदार Pankaja Munde यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन केल्याची माहिती मिळते. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय, आज मंत्रिमंडळ विस्तार नागपूरमध्ये होणार आहे. दुपारी 4 वाजता नागपूरच्या राजभवनामध्ये हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. राज्यपाल राधाकृष्णन हे शपथ देणार आहेत आणि त्यासाठी आता तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांकडून त्या आमदारांना फोन जात आहेत. मंत्रिपदासाठी भाजपनं सुद्धा Pankaja Munde यांना फोन केल्याची माहिती मिळते. मंत्रिमंडळामध्ये तरुण चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे, नवे चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे आणि त्याचबरोबर जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांना सुद्धा संधी दिली जाणार असल्याची माहिती मिळते आणि भाजपकडून आता Pankaja Munde यांना सुद्धा फोन केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत? Pankaja मुंडेंना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन केलाय.
श्वेता, अगदी बरोबर आहे. भाजपच्या नेत्या Pankaja Munde यांना भाजपकडनं मंत्रिपदासाठी फोन गेलेला आहे. आपल्याला ही माहिती कळाली आहे. Pankaja Munde ज्या विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांना भाजपनं आता या मंत्रिपदासाठी यावेळेला फोन केलेला आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती भाजपकडनं पुन्हा एकदा महिला आणि ओबीसींना प्रतिनिधित्व देण्यात येतंय हे स्पष्ट होतंय. Pankaja Munde भाजपच्या एक ताकदवान नेत्या आहेत. ओबीसींची मूठ बांधण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. मराठवाडा असेल किंवा विदर्भातल्या अनेक भागांमध्ये त्यांचा मोठा प्रभाव देखील आहे. भाजपसाठी त्यांनी या निवडणुकीमध्ये 40हून अधिक सभा देखील घेतल्या होत्या आणि एक फायर ब्रँड नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अखेरीस विधान परिषदेनंतर Pankaja मुंडेंची मंत्रिपदी वर्णी लागली आहे हे जवळपास आता स्पष्ट झालंय. Pankaja Munde यांना भाजपनं फोन केला, त्यामुळे कुठेतरी ओबीसींच्या प्रतिनिधित्वाच्या संदर्भामध्ये भाजपकडनं Pankaja मुंडेंना फोन करण्यात आलाय. तर आता Pankaja Munde पुन्हा एकदा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दिसतील आणि मराठवाडा असेल किंवा विदर्भातील ओबीसीच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती Pankaja मुंडेंचं नाव भाजपसाठी निश्चितच खूप फायदेशीर ठरू शकतं.
अगदी
त्यामुळे अखेरीस Pankaja Munde यांना मंत्रिपदासाठी फोन करण्यात आला. Pankaja Munde राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून दिसतील.
अगदी नक्कीच, धन्यवाद ओम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.